व्हॉट्सअप नंबर आहे 9527447991.
हां हां.
आज आपण बनवतोय कणुराचे पिठलं आणि भाकरी.
अच्छा, कनुराचं पिठलं भाकरी.
हो,
अच्छा, ताई तुमचं नाव?
माझं मेघा किरण भोईटे. कणुरा म्हणजे आपली हरभऱ्याची डाळ, मटकीची डाळ अशा डाळींचा भरडा केला जातो आणि त्याचं हे पिठलं.
अच्छा.
हे पूर्वीच्या काळात जात्यावर भरडून वगैरे बायका बनवायच्या. आता आपण फक्त बेसन पिठाचं बनवतो, त्याला इतकी चव लागत नाही, पण या कणुराच्याला जास्त चव लागते. हे बघा, हे असं दाणेदार दिसतं.
अच्छा, हो. ओके ओके, म्हणजे पूर्णपणे पावडर नाही आहे.
पावडर नाही, हे असे दाणेदार.
अच्छा.
आणि आपण हे 2-3 डाळींचं केले.
ताई, हे कारखेल, तालुका बारामती, जिल्हा पुणे, तुम्ही कारखेलचे आहात?
हो, कारण माझं माहेरचं नाव मेघा अनंत भापकर, मी मॅरिड आहे. लग्नानंतरचं नाव मेघा किरण भोईटे.
हे ऑइल.
यामध्ये ऑइल टाकलेलं आहे. तेल तापलं की याच्यामध्ये आपण जिरे मोहरी घालतो, मीठ.
तुमची आई?
तिच्याकडूनच सगळं शिकलोय, तिच्यात खूप धडाडी आहे काही ना काही करण्याची. जिरे मोहरी तडतडली की आपण यात कढीपत्ता घालणार, कांदा.
हे पूर्ण खलनायक. कांदा. कारखेल भागामध्ये असंच पिठलं बनतं कनुराचं?
हो, आमच्या आजी बनवायची असं.
अच्छा, आजीपासून असं
जात्यावर दळून करायचं.
हो
म्हणजे तुम्ही अशाच प्रकारचं पिठलं खात आलेत आजीपासून.
हो हो, ह्याची टेस्ट वेगळीच लागते, जे पिठाची लागते तशी ह्याच्यापेक्षा ह्याची भारी लागते.
आणि हेल्दी पण खूप आहे, भरपूर डाळी असल्यामुळं.
हो हो हो. कांदा आता परतत आलेला आहे चांगला.
ओके.
त्याच्यात आपण आता मिरची घालणार आहोत. मिरची आणि लसूण पेस्ट केलेली आहे.
अच्छा.
हळद.
हळद घालतोय, मीठ घालतोय. आपण <coughs> मिरची वाटताना मीठ घातलेलं आहे त्यामुळे थोडंच घालतोय. आणि हे पाणी घालायचं थोडंसं. उकळी आली ना पाण्याला की मग हे टाकायचं. आता हे पाण्याला जरा उकळी यायला लागली, हे आपण टाकू.
आता याचं ते गुठळ्या वगैरे होत नाही तर
हा, नाही होत, गुठळ्या होत नाहीत असं टाकल्यावर हलवत हलवत.
अच्छा, मग ताई तुम्ही फुल टाइम हेच करता का?
नाही, आईला मदत करते मी.
मग आपल्याला असं पिठलं हवं असेल तर कसं कॉन्टॅक्ट करावं तुम्हाला तिथे?
माझे आई वडील पोहोचवतील तुम्हाला कधी हवे असतील तर.
अच्छा, हा नंबर आहे का इथला?
हा, ज्यावेळेस असतील ना ऑर्डर्स मिळतील तर व्हॉट्सअप नंबर आहे 9527447991.
ओके. हां हां.
कुठपर्यंत ऑर्डर दिला तरी?
आता सध्या तर आम्ही बारामतीत आहे, तिथं मिळतील.
अच्छा.
आणि सपोज जर जास्त मोठ्या ऑर्डर असतील किंवा जास्त दिवसांच्या असतील तर मग इकडे पुण्यात वगैरे सगळीकडे आम्ही स्वतः येऊन देऊ.
अच्छा, इथे आई पण आलेले त्यांच्या.
बस होईल ना दुकान. आता आपण वरून याच्यावर कोथिंबीर घालणार.
अरे वा.
दिसायला जबरदस्त दिसतंय.
<chuckles>
कनुरं पिठलं.
हो.
कनुरा पिठलं.
वेगळेपण आहे पिठल्यामध्ये.
हा, नुसतं पिठलं भाकरी म्हणून नाही, तर कनुरा पिठलं म्हणून भाकरी आहे आपली.
हो.
अच्छा.
कनुरा पिठलं
हा.
हो.
मग ताई, तुमच्याकडे काय काय असं स्पेशालिटी तुमची?
वांग्याचं भरीत आहे, वांग बिर्याणी आहे.
अरे बापरे.
लोकांची चिकन मटन असते, आपली वांग बिर्याणी आहे.
वांग बिर्याणी.
आणि आपण त्याचे मसाले पण बनवलेले आहेत.
मग ते तुमची खासियत आहे का वांगे बिर्याणी मसाल्यामुळं?
हो हो हो.
आणि जर तुमचा मसाला हवा असेल तर कसं कॉन्टॅक्ट करावा, म्हणजे काय आहे का तुमचा?
आहे. हा जो नंबर आहे ना 9527447991, याच्यावर व्हॉट्सअप.
ओके.
हे आमचे मसाले आहेत. आता हा वांग बिर्याणी मसाला.
अच्छा, वांग बिर्याणी मसाला. मी मटर मसाला ऐकला, एक वेगळंच आहे वांग बिर्याणी मसाला.
हो, हा, हे वांग बिर्याणी आणि हे रेडी टू कुक आहे. यात फक्त आपल्याला पाणी मिक्स करायचंय.
अच्छा, इन्स्टंट मसाला सगळे हे.
इन्स्टंट आहे.
अच्छा, आणि याची काय असते शेल्फ लाईफ?
याची 6 महिने शेल्फ लाईफ असते.
6 महिने असते. अरे वा.
हो, विदाऊट फ्रीज. आणि याच्यामध्ये आपण प्रिझर्वेटिव्ह घालत नाही अजिबात. ते महत्वाचा मुद्दा की आजकालच्या काळात केमिकल शिवाय कुठला प्रोडक्ट मिळतच नाही.
अच्छा. ओके, आणि हे दुसरं कोणतं आहे? अरे वा.
पण ह्यात आपण कसलंच प्रिझर्वेटिव्ह नाही, पूर्ण नॅचरली पद्धतीने त्यातलं मॉइश्चर काढून आपण बनवलेलं आहे.
ओके, आणि हे दुसरं कोणतं आहे?
आणि दुसरा कोणता मसाला?
हे व्हेज कोल्हापुरी वाटण मिक्स मसाला.
अच्छा,
ह्यात सुद्धा फक्त तुम्ही पाणी मिक्स करायचं, तेलात फ्राय करायचं आणि भाज्या टाकायच्या, झाली
ओके. अरे बापरे.
असे किती प्रकारचे मसाले आहेत आपले?
भाजी तयार.
ऐका ना, ऐका ना.
आणि काय आहे तुमचं ब्रँडचं नाव काय?
खमंग इंडिया. आणि आपण हे मसाले होम डिलिव्हरी पण करतो.
अच्छा,
दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट केला आणि ऍड्रेस दिला की आम्ही घरपोच सुविधा देतो, ऑल ओव्हर इंडिया.
हां, ओके. अरे वा. आणि बसू का जेवायला पटकन?
हो हो, जेवा ना भावांनो.
<laughs>
आता हे आपलं कनुरा पिठलं तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला थाळी बनवते.
हे गरमागरम पिठलं. अरे वा.
हो, हा मिरचीचा ठेचा.
अरे बापरे, एकदम झणझणीत ना?
हो,
बाजरीची भाकरी
हो हो.
जबरदस्त.
बापरे, झालं तयार ताई?
झालं. हो.
अरे वा, कोथिंबीर. अरे बापरे, बघा बघा, ताईचं आजचं मस्त पिठलं झालं तयार. भाकरी या टेस्ट करून बघूया.